हाय एव्हरीवन, तुम्ही कसे आहात सगळे? आणि तुम्हाला मी आता आमची गॅलरी दाखवते की आज गॅलरीमध्ये काही फुल नाही आहे किंवा काय नाही आहे. एरवी म्हणून माझ्या गॅलरीमध्ये क्वचित फुल येतं, ते पण मला खूप छान वाटतं, म्हणजे खूप आनंद देऊन जातं. पण आज फुल नाही आहे की बाहेर पाऊस भरपूर आहे, हे मी तुम्हाला दाखवत होते की बाहेर आज पाऊस किती आहे आणि कागद किती फडफडतोय ते बघा. म्हणजे असा पाऊस पडतोय की आता कागद फाटूनच जाईल, एवढा पाऊस बाहेर पडतोय जोरजोरात. आणि आज मुलांना सुट्टी आहे, सो मुलं आज सगळी आरामातच उठणार आहेत. तर माझ्या Nidhi lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज एवढी म्हणजे पावसाचं धोका धोका म्हण का हाय अलर्ट आहे, त्यामुळे मुलांना आज सुट्टी दिलेली आहे. मग आता म्हटलं काय तर नाश्त्याला बाकी काय न करता मग मॅगी बनवली. आमच्याकडं क्वचित अशी मॅगी मी बनवते, रोज मॅगी नसते. आज म्हटलं बरं बघू बनवूया मॅगी असं म्हणून. आणि आज पुढची पण कामं बरीच विचार करून ठेवलेली होती, तर म्हटलं मॅगी आज साधा सोपा पर्याय आहे म्हणून मग मॅगी बनवली. आणि लोकेशला मॅगी दिली आणि लोकेश thank you म्हणत होता मॅगी दिली आज म्हणून. आणि मला आज जरा मशीनवर बसायचं होतं, म्हणजे स्वतःचेच कपडे अल्टर करायचं म्हटल्यावर आपण किती आनंदाने अल्टर करतो. ज्याच्याकडे मशीन आहे ना आणि फक्त तो अल्टर करत असेल माणूस ती किंवा तो, तर त्याला माहिती असेल की आपण स्वतःचे कपडे अल्टर करत असताना किती हॅपीली तिथे बसतो. आणि खरंच घरात मशीन आहे ना तर आपलं बरंचसं काम ना त्या मशीनवर होऊन जातं. म्हणजे वाकडं तिकडं का होईना पण आपण ते हजार वेळा शिवून पुन्हा पुन्हा शिवून पुन्हा पुन्हा अल्टर करून उसवून उसवून ते आपण घालून ट्राय करून बघत असतो. आणि तसंच माझं आहे, मी माझे स्वतःचे कपडे दहा वेळा अल्टर करून करून बघेन, पण मी स्वतःच अल्टर करून मी स्वतःच घालते. त्यामुळे मला माझे कपडे अल्टर केलेले खरंच खूप आवडतात. फक्त मी ब्लाऊज वगैरे जर द्यायचे झाले ना तर बाहेर शिवायला देते, ते पण मी स्वतः अल्टर स्वतः शिवते थोडेफार. आणि जे जमत नाहीत, ज्याला काहीतरी डिझाईन करायचं, ज्या ज्याला काहीतरी फॅशन करायची, ते फक्त बाहेर देते. आणि मग आम्हाला जायचं होतं बाणस मार्केटला, तर इथे मग मी आम्ही बराच वेळ थांबलेलो. आणि मग लोकेश म्हणाला मम्मी बस येते जरा वेळ चालूया, म्हणजे लगेच बस येईल, म्हणून आम्ही चालायला लागलो. आणि मग एकदा बस आली आणि आम्ही येऊन पोचलो मार्केटमध्ये. आणि त्याला ही छत्री, तो पोरगा पण हॅपी होता, व्हिडिओ काढायचा आहे का म्हणायला लागला पोर पोरगा. तर म्हटलं हां म्हणून, तर मग तो हॅपी झाला म्हणजे व्हिडिओ काढते म्हणून. आणि मग तिथे लोकेश पण खुश झाला की हां आपल्याला पाहिजे तशा कलरची छत्री भेटली. येताना मग आईस्क्रीम पण घेऊन आला, एवढ्या खुशीमध्ये एक आईस्क्रीम तो बनता आहे म्हणायला लागला. मग म्हटलं ठीक आहे एक आईस्क्रीम घ्या. आणि त्याच्याबरोबर एक किचन पण आणलेलं त्याला बॅगसाठी लावायला म्हणून. आणि आले आंघोळ वगैरे करून आपलं म्हणजे आम्हाला खूपच लेट झालेला, जाताना पण बस भेटली नाही आणि येताना पण बस भेटली नाही. एवढा आमचा काय तो टाईम खराब चाललेला आणि पप्पा घरी नसतात त्यावेळी आम्हाला जर बाहेर जायचं झालं तर आमचा टाईम कायमच खराब चालतो, आम्हाला कधीच बस भेटत नाही. मग आले तर म्हटलं लेट झालं आहे म्हणून म्हटलं आता फोडणीचा भातच करूया. आणि नंतर मला फोडणी दिल्यानंतर आठवलं की माझ्याकडे कोथिंबीर पण आहे गावावरून आणलेली, असं म्हटलं, म्हणून ते दाखवत होते मी, कोथिंबीर पण आठवली म्हणून. आणि ते फोडणीचा भात रेडी झाला आणि इथे ऑमलेट पण मग म्हटलं ऑमलेट पण काढूया, म्हणजे फोडणीचा भात ऑमलेट जरा कॉम्बिनेशन चांगलं वाटतं आणि खायला वगैरे बरं पड म्हणजे आवडतं. एरवी नुसता फोडणीचा भात पण आम्हाला आवडतो की त्याच्याबरोबर ऑमलेटच पाहिजे असं काही नाही आहे, फक्त आज शुक्रवार म्हणून आम्हाला ऑमलेट पाहिजे होतं. आणि मग ऑमलेट बनवलं, त्याच्यात गाणं पण म्हणत होते मी, माझं माझं गुणगुणत होते. आणि आपल्याच मूडमध्ये जर राहिलं ना गाणं गुणगुणत वगैरे तर आणि फ्रेश राहिलं तर खरं जेवण पण चांगलं बनतं. तसं एवढ्या गडबडीने केलेला फोडणीचा भात पण खूप छान झालेला. आणि नंतर आठवलं की काकडी पण आहे माझ्याकडे, म्हणून मग काकडी पण कट करून लगेच कालच आणलेली काकडी, तर काकडी तर म्हटलं मग आता काकडी पण कट करून जेवणात घेऊ, म्हणजे जेवणाची प्लेट आणखी जरा भरलेली दिसेल म्हणून मग ती काकडी पण कट केली. आणि अशा प्रकारे मग आज दुपारचं जेवण आमचं झालेलं, म्हणजे शॉर्टकट आणि छान असं हा मेनू होता. म्हणजे आम्हाला खूप आवडतो फोडणीचा भात तर खूप आवडतो आणि त्याच्याबरोबर ऑमलेट आणखी काय ते सोन्याहून पिवळं तसं आजचं जेवण झालं. आणि मग त्याच्यामध्ये काकडी होती, लोणचं होतं, ऑमलेट होतं आणि फोडणीचा भात होतं. एवढं छान जेवण झालेलं असं मी म्हणत होते. आणि हे जेवण आम्हाला खरंच आवडतं. आणि अशा प्रकारचे आजचं हे जेवण आहे, बघू शकता. आणि आज शुक्रवार आणि सुट्टी आणि आज हे जेवण. आणि संध्याकाळी मग आम्ही पुन्हा बाहेर गेलो जायला. पाऊस तर भरपूर पडत होता, भरपूर म्हणजे आज तर हाय अलर्ट आहे, त्यामुळे पाऊस तर भरपूर आहेच. पण आम्हाला बाहेर जायचं पण होतं, काही काम होतं त्यामुळे. आणि येताना मग लोकेश सकाळीच सांगत होता आपल्याला ड्रॅगन फ्रूट पाहिजे, पण मी भे बघितलं पण आम्हाला भेटलं नाही. मग पप्पा म्हणाले आपण संध्याकाळी घेऊन येऊया, संध्याकाळी जायचंच आहे. मग इथे म्हटलं त्याला आता ड्रॅगन फ्रूट पाहिजे पाहिजे म्हणून आलेला, तर मग त्याला लगेच कट पण करून दिलं. म्हणजे आम्हाला पण माहीत नाही त्याची टेस्ट वगैरे कशी आहे. मी खरंच पहिल्यांदाच आणलं हे ड्रॅगन फ्रूट म्हणतात ते घरात, नाहीतर बाकी आम्ही नॉर्मली सगळी फळ फळं घेऊन येतो, पण हे ड्रॅगन फ्रूट म्हणून कधी आणलं नव्हतं. आणि हे एक ड्रॅगन फ्रूट एवढंसंच आहे, एका प्लेट एवढं, म्हणजे एका प्लेटमध्ये त्याच्या फोडी मावत मावून जागा उरते एवढं ड्रॅगन फ्रूट सेवन्टी फाय रुपीजला एक आहे, म्हणजे एवढं महाग असतं हे. पण आम्ही कधी विचारायला पण गेलो नाही. माहिती होतं की ड्रॅगन फ्रूटची किंमत जास्त आहे, पण एवढी पण जास्त आहे हे आम्ही कधी त्यांना स्वतः जाऊन कधी विचारलं नाही. तर आज येताना घेऊनच आलो. आणि ते त्याची टेस्ट वगैरे पण आम्हाला काय माहीत नव्हती. कधी असं म्हणजे झालं आहे का की ह्या फ्रूटची टेस्ट माहीत नाही असं, तर असं म्हटलं तर मला ह्या टे फ्रूटची टेस्ट खरंच माहीत नाही आहे. बाकीच्या फ्रूटचं तर म्हणजे सांगू शकते की ह्या ह्याला अशी टेस्ट आहे, ह्याला अशी टेस्ट आहे, ह्याचं मला काहीच माहीत नाही. लोकेश मला परत परत विचारत होता, मम्मा कसं लागणार, म्हटलं मला नाही बाबा माहिती आहे. आणि एवढ्या सेवन्टी फायमधून एवढंसे ते ड्रॅगन फ्रूटचं पीस आहेत ना ते निघालेत, म्हणजे एक प्लेट पण भरले नव्हते. आणि ही बाकीचं काहीतरी ग्रोसरी होती जी आज आम्ही आणलेली ती. आणि हे पण मी नितेशना कधीतरी लिस्ट दिलेली, पण माझ्याकडे बाकी सामान होतं, मी फक्त त्यांना लिस्ट दिले देऊन ठेवलेली की कधीतरी गेलो तर घेऊन या म्हणून. बाकी माझं असं आजच पाहिजे वगैरे असं काही नव्हतं, पण त्यांनी आज ते सगळं गेल्यामुळे त्यांनी सगळं आठवणीने आज घेऊन आले. म्हणजे हे मला पण माझ्या डोक्यात नव्हतं की हे पण आज आणायचं वगैरे आहे म्हणून. ते जातानाच बॅग वगैरे सगळं घेऊन गेलेले, त्यांना मी हातात बॅग द्यायला पाहिजे असं काही नाही आहे. त्यांचा आठवण झाली की ते आपण म्हणून बॅग घेऊन जातात. आणि मी बघते बाबा एवढ्याशा सामानाची एवढी मोठी लिस्ट, म्हणजे चारच तर आयटम दिसते त्याच्यामध्ये एवढी मोठी लिस्ट कशी काय दिसते म्हणून मी पण घाबरले. आणि एव म्हणजे खूपच जास्त लिस्ट होती. नंतर बघितलं तर दुसरी पण पिशवी होती आणि मग ती पण आणून बघितली तर हां, म्हणजे दोन पिशव्यामधून त्याने सामान घेऊन आलेले आणि त्या दोन पिशव्यांमधून सामान आणलं त्याची ती लिस्ट होती, तरी पण ती भरपूर महाग होती. म्हणजे एवढं महाग सगळं सामान झालं आहे की नारळ आता खायचेच नाही, नारळाचेच जास्त पैसे होते असं मला वाटतं आहे. आणि त्याच्यात मला हे प्रभातचं घीची बॉटलच मला आवडलेली म्हणा, छान वाटत होती बॉटल. दरवेळेस दुसरं दुसरं घी घेऊन येतात, ह्यावेळेस प्रभातचं आणलं आणि ती पण चांगली आहे. दोन मग पिशव्या देवाच्या तेलाच्या आणल्या, दोन पिशव्या फॉर्च्यूनच्या आणल्या. अशा प्रकारे मग बाकीचं सामान सगळं घेऊन आले. आणि मेन लोकेशसाठी पी एस साबण पण त्याचा संपलेला, तो पण मला म्हणजे शेवटचा आहे त्याला सध्या यूज करायला, पण तो माझ्या आठवणीत नव्हता, तो मी त्यांना सांग सांगितला नव्हता मात्र, पण त्यांनी तो आठवणीने घेऊन आले साबण वगैरे, कारण ते पण कधीतरी लोकेशला आंघोळ घालतात, त्यामुळे त्यांना ते बरोबर लक्षात होतं की आज साबण म्हणजे संपत आला आहे, ह्यानंतर परत त्याला साबण नसेल वगैरे, कारण त्याच्यासाठी साबण दुसरा असतो. तर मग त्याला ते साबण त्याने आठवणीने घेऊन आले. आणि एवढं ग्रॉसरीचं सामान आणि त्याची लिस्ट मात्र एवढी मोठी होती की एका डब्यात मावून पण, म्हणजे सगळं सामान एका डब्यात मावतं आहे, पण त्याची लिस्ट मात्र होती ना ती भरपूर महाग होतं. म्हणजे एक पाच दहा मिनटासाठी जरी आपण घरातून बाहेर पडलो अर्ध्या तासासाठी तरी पण तिथे दोन तीन हजार रुपये असेच जातात. हे असं सामान बघून वगैरे समजत नाही, पण ती जेव्हा लिस्ट दिसते ना तेव्हा खरंच समजतं की एवढ्या लि सामानाची एवढी लिस्ट आहे म्हणून. आणि असं तुमच्यासोबत पण होत असेल ना की एवढ्या सामानाचं वगैरे काहीतरी बाहेर गेलो आणि एवढा खर्च झाला आहे वगैरे, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, बाय, टेक.